नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम. महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीला 30 जागा मिळून आणि त्यांनी भारतीय जनता पार्टी युतीचा सपशेल पराभव केलेला आहे. इंडिया आघाडीचे सर्वस्व शरद पवार यांनी 8-10 जागा लढवल्या आणि त्यातील 8 जागा त्यांनी विजय मिळवलेला आहे. त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव गट यांना 9 जागांवर बढत मिळालेली आहे, 9 उमेदवार त्यांचे निवडून आलेले आहेत आणि काँग्रेसने 17 जागा लढून 13 जागा मिळवलेल्या आहेत आणि असं 48 जागापैकी 30 जागा या इंडिया आघाडीच्या कडे आलेल्या आहेत आणि उरलेल्या 18 जागा या महायुतीकडे गेलेल्या आहेत. महाविकास आघाडीकडं 30 जागा आणि युतीकडं 18 जागा अशा प्रकारचं इक्वेशन आहे. आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचं जरी पक्ष फोडलेला असला तरी त्यांच्यावर मात करून त्यांनी आपले अस्तित्व टिकवलेलं आहे, आपल्या पक्षाला मान्यता मिळालेली आहे. तसंच मुख्यमंत्री शिंदे यांनी देखील 7 जागा मिळून आपलं अस्तित्व ठेवलेलं आहे आणि जास्तीत जास्त फटका भारतीय जनता पार्टीला बसलेला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये असलेले ओबीसी नेतृत्व यांचा पराभव झालेला आहे. पंकजा मुंडे यांचा बीडचा पराभव हा भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं धक्कादायक आहे आणि भारतीय जनता पार्टीचे 3 राज्यमंत्री हे पराभूत झालेले आहेत. त्यामध्ये कपिल पाटील आहे, भारती पवार आहे आणि औरंगाबादहून दानवे आहे. अशा प्रकारे 3 केंद्रीय राज्यमंत्र्यांचा पराभव झालेला आहे. यावरून भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रात मॅन्डेट नाही आणि आगामी सत्ता काळात महाराष्ट्राच्या वर जास्त जबाबदारी आहे आणि बहुतेक महाराष्ट्रामधनं सत्ताकारणासाठी पंतप्रधान नियुक्ती संदर्भामध्ये योग्य त्या हालचाली होतील. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.